नाईट करून घरी चालले, पण एवढं भयंकर ऊन पडलंय ना की लय भयंकर ऊन आलं डोक्यावर आहे का. इथून चालत चालले, नको नको वाटायला मला घरी जायला. 8:30 वाजले आणि एवढं ऊन पडलंय, असं वाटायला 12-1 वाजलं. पोहोचलच आता 5 मिनिटात समोर. पोहोचले मी घरी. तिथून येऊस तरी इथं 5-10 मिनिटं लागले, पण घामाघूम झाले. आले आले कपडे बदलले, आता ब्रश करते, तोंड हातपाय धुते आणि जरा मला रील बनवायच्यात, कारण तिथं पण जरा इंस्टाग्राम अकाउंट माझं मायनसमध्ये चाललंय, तर तिथं पण फोकस जरा कमी होतंय की डेली नाही का रील आयो लागतंय ना, तर म्हणून म्हणलं जरा रील डेली अपलोड कराव्या नवीन नवीन. तर काल रात्री केल्या होत्या, आता एकदा हे झालं की काम सगळं फ्रेश होऊन जरा नाश्ता करते. मम्मीने काय केले बघते, पहिले नाश्ता करते, नाही तर मला चहा प्यायची इच्छा झाली आहे काळा चहा, तो बनवते आणि पिते आणि मग नियोजन लावते की काय घालून काय रील काढू. मग तसं पुढे रील बनवायच्या आणि दिवसभर आराम करायचा, खायचं प्यायचं झोपायचं फोन बघायचा. तर काय यार कामाने काम चालू आहे ना खाली, ह्याचा एवढा आवाज येतोय ना की बाबा झोप पण होत नाही दुपारी. बघा काम चालू आहे खाली, ते घरं उठले तिथले खालचे नाही का, तर त्यांना पण आता बिल्डिंगमध्ये फ्लॅटमध्ये देणार आहेत, तर खालच्या घरं उठायला लागलेत सगळ्यांचे, तर त्याचा सारखा दिवसभर आवाज चालू आहे आणि त्यातल्या त्यात उन्हानं भयंकर ऊन डायरेक्ट घरात पडतंय, तर त्याच्यामुळे पण झोप होत नाही माहिती आहे का. यार मला हा फोन असा पकडायचा, गॅलरीतच बसले मी आता. ह्या केसांची काय भानगडच कळत नाही मला, तर सारखे असे भूतासारखे उभेच राहायला लागलेत सारखे. चहा केलाय, एकच कप केलाय माझ्या पुरता, कोण नाही घरात, सगळे कामाला गेलेत, बहीण कामाला गेली, मम्मी कामाला गेली, आपा कामाला गेले, आता कोणच नाही घरी, मी एकटी आहे भूतासारखी आहे बघा, दुसरं कोणी नाही घर पे. तर नाश्ता करायले, नाश्त्याला काय मी खायले माहिती का, भात. आमच्याकडे नाश्त्याला रात्री उरलेला भात सकाळी खाणे हाच नाश्ता असतो बरं का. तर मी नाश्ता करायला लागले आणि मी एक दाखवणार तुम्हाला साडी घेतली, कुठनं, जिकडे मावशीच्या इकडे गेलो होतो फुलचिंचोलीला, तिथनं साडी घेतली. त्यांनी सांगितलं होती साडी ती 2000 रुपयाला, तर साडी घेतली 600 रुपयाला. माझा जरा नाश्ता चहा पाणी होऊ द्या, मग मी दाखवते ती साडी घेतली. आणि मी लग्न आहे 25 तारखेला, त्या लग्नात तीच साडी घालणार आहे आणि ब्लाऊज शिवाय टाकन मी आज उद्यामध्ये.
आज उद्यामध्ये ब्लाऊज शिवाय टाकते. मस्त आहे पण साडी एक नंबर आहे, मला लय आवडली आणि कलर पण नव्हता माझ्याकडे तो, म्हणून मी घेतली. साडी दाखवते जरा, मला नाश्ता करू द्या. एक 10 मिनिटात नाश्ता होईल माझा, 10-15 मिनिटात. आणि मग मी ब्लॉग फक्त शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करून सांगा आणि साडी कशी ती पण मला सांगा. आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट करत जा माझ्या ब्लॉगला, म्हणजे मला पण असं म्हणजे इच्छा होती की ब्लॉग बनवा बाबा मी, हा कोणाला तरी माझे ब्लॉग आवडतात, मला बघतात लोक, कमेंट करतात, तर त्यामुळे कमेंट करायला विसरायचं नाही बरं का. झालाय माझा नाश्ता. चला मी साडी दाखवते तुम्हाला. आणि मी इथंच ठेवले कॅरी बॅग वरच अजून, कारण हे ब्लाऊज शिवायला न्यायची आहे म्हणून आज ठेवलीच नाही मी कपाटात तिला. फोन कुठे ठेवू, फोन कुठे ठेवू, हा इथं ठेवला, किचनवरच ठेवला मी आता फोन. तर हा बघा ही साडी, एकच मिनिट. ही साडी अशी आहे साडी, हे असा कलर आहे पूर्ण, म्हणजे फिरता कलर आहे हा. आणि ही बॉर्डरला अशी आहे आणि ह्या साईडला अशी आहे ही बॉर्डर बारीक. आणि ह्याचा पदर आहे पिंक कलरचा. थांबा, अरे यार, दिसते का व्यवस्थित? हा दिसते. तर ह्याचा पदर आहे, एकच मिनिट. तर हा पदर आहे, हा असा पूर्ण पदर आहे. मला घडी घालायला येणार नाही काढली की आता. हा पदर आहे हा, आणि असाच पिंक कलरचा हा वाला ब्लाऊज आहे. हा पदर आहे आणि हा इथपर्यंत पदर आणि हा ब्लाऊज हा पूर्ण. ही डिझाईन जी दिसते का, ही डिझाईन हा इथपर्यंत पदर आहे आणि इथून एवढा ब्लाऊज आहे हा ब्लाऊज. तर ही साडी अशीच ठेवते मी, कारण मला ह्याची काही घडी घालता येणार नाही. अशी आहे पूर्ण साडी बघा, ही अशी आहे साडी, मस्त आहे एकदम, मला लय आवडली बाबा. आणि ही अशी बॉर्डर आहे खाली, ही अशी आहे. तर मस्त आहे साडी, घातल्यावर लय भारी दिसल. तर तो म्हणत होता 2000 रुपये. बहीण म्हणली 2000, तर म्हणली तर मला कितीला घेणार, तर बहीण डायरेक्ट म्हणली 600 रुपये. तर मला नाही 800 रुपये, म्हणली नाही 600ला येते म्हणली बहीण. मग काय घेतली 600लाच, दिली बरोबर त्यांनी पण 600लाच ही घेतली. अरे काय तर ही घेतली कुठनं? फुल चिंचोली साखर कारखाना. आम्ही ज्या दिवशी गेलेला ब्लॉग तुम्ही बघितला असेल, गाडीवर मी फिरते म्हणलं, बाळूमामाला वगैरे गेलो, मी म्हणलं शॉपिंगला आलोय, बहिणीच्या पोरीला कपडे घ्यायचे, त्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा. त्यावेळेस गेलते ना, त्यावेळेस साखर कारखान्यावरनच ही साडी आणली आहे. कारखान्याला गेलतो आम्ही गाडीवर, तर तिथूनच. पण मी ब्लॉगमध्ये दाखवायचं विसरले त्यावेळेस, ब्लॉग काढायचंच विसरले मी तिथं. तर त्यावेळेस तिथनंच ही साडी आणली. आता मला ह्याची घडी काय घालता येणार नाही. हे बघा, असं झालं अवघड काम. आता कसं करायचं, डोक्याला ताप आहे. हा, आता कशी बशी घालते. साडी मस्त आहे, फिरता कलर आहे, लय भारी आहे एकदम, घातल्यावर लय मस्त वाटणार आहे साडी. तर 600 रुपयाला मी तर म्हणलं, मला वाटलं होतं जास्तीत जास्त किती 1500 होईल, 1500 नाही 1200 1300, पण डायरेक्ट 600 रुपये. मला चांगलंच हे केलंय बहिणीने. 600 रुपयाला लय भारी साडी आली, पण मस्त आहे एकदम साडी, एकदम रिच कलर, एकदम भारी वाटते घातल्यावर तर एकदम ऑसम वाटणार. पदर पूर्ण पिंक आणि ब्लाऊज पिंक. असा मी तो इथून एवढा फुग्याचा असतो हाफ आणि पूर्ण नाही काय इथपर्यंत असतो, तो वाला शिवणार आहे मी ब्लाऊज ह्याच्यावर, मस्त दिसेल आणि एकदम चकाचक. 25 तारखेला लग्नात घालणार आहे, मे मध्ये 25 तारखेला लग्न आहे ना, तर त्यावेळेस मी घालणार आहे ही साडी आणि त्याचा पण एक ब्लॉग बनवतेच मी. तर मला कमेंट करून सांगा कशी वाटली साडी आणि प्राइस कशी वाटली ती मेन सांगा. माझ्या बहिणीची चॉईस आहे आणि प्राइस पण तिनेच हे केलेली आहे. मस्त वाटतात अशा साड्या लग्नात वगैरे ह्याला त्याला घालायला भारी वाटतात आणि फुगत पण नाही मेन गोष्ट. आणि मला तर पहिले साडी घालायला येत नाही, त्यामुळं फुगीर आलेली साडी तर मला तर सांभाळता पण येणार नाही आणि घालता पण येणार नाही. तर ही साडी मला कशी बशी नेसता येईल. तरी लग्नात जाणार आहे म्हणल्यावर भरपूर बहिणी असणार आहेत माझ्या, सगळे नातेवाईकात असणार आहे, कुणाकडून का होईना जुगाड लावून साडी घालून घेते मस्तपैकी एकदम परफेक्ट. आता ही ठेवून टाकते, आज उद्या बघते मम्मी आली ना लवकर तर आज उद्यामध्ये मम्मीला घेऊन जाते. खाली एक ब्लाऊज शिवतात त्या मावशी, त्यांच्याकडनं साडीवर चांगला ब्लाऊज शिवून घेते. मस्त आहे साडी बाबा, मला लय आवडली. तुम्ही पण कमेंट करून सांगा साडी कशी आहे. अरे बस का नाही, बस ना बाई.